श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या महिन्यात महादेवांची पूजा केली जाते. असे मानले जाते की या महिन्यात महादेवांना जलाभिषेक केल्याने तसेच बेलपत्र, धोत्रा आदी अर्पण केल्याने सुख समृद्धी आणि इच्छित फळ मिळते. त्यामुळे श्रावणातील प्रत्येक सोमवाराचे विशेष महत्त्व आहे. यंदा पाच सोमवार असणार आहेत. यावर्षी पाच ऑगस्ट रोजी श्रावण महिना सुरू होत असून सोमवारपासूनच श्रावण महिन्याला सुरू होत आहे आणि श्रावण महिन्याची सांगता सुद्धा सोमवारीच होणार आहे. अर्थात श्रावण अमावास्या ही श्रावणातल्या पाचव्या सोमवारी आहे आणि त्या दिवशी श्रावण महिना समाप्त होणार आहे. श्रावण महिना सुरू झाला की श्रावणी सोमवार, मंगळागौर, विनायक चतुर्थी, नागपंचमी अशा सर्व सणांची रेलचेल सुरू होते. सणांचं महत्त्व, पूजा विधीची माहिती तर आपल्याला मिळतेच, परंतु या सणांच्या खास अशा कहाण्या देखील आहेत. श्रावण सोमवारी वाहणाऱ्या शिवामुठीचे अनोखे महत्त्व आहे. याच सोमवारच्या शिवामुठीचे महत्त्व सांगणारी ही कथा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आटपाट नगर होते, तिथे एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनांना तो चांगल्या चांगल्या वस्तू आणून देत असे आणि नावडतीला जेवायला उष्टे खरकटे, नेसायला जाडे भरडे, राहावयास गुराचे घर आणि गुराख्याचे काम देत असत. पुढे श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. त्या दिवशी त्या नावडतीची नागकन्येशी आणि देवकन्येशी भेट झाली. ते कुठे जात आहेत अशी विचारणा केल्यावर कळालं, महादेवांच्या देवळात शिवामूठ वाहायला जात आहेत. नावडतीने विचारलं, त्याने काय होते? भक्ती होते आणि इच्छित कार्य सिद्धीस जाते. मूलबाळ होते. नावडती माणसं आवडती होतात. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळतो. त्यानंतर नागकन्या आणि देवकन्येने नावडतीला विचारलं, तू कोणाची कोण? नावडतीने सांगितले, राजाची सून, मी देखील तुमच्यासोबत येते. नावडती त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या आणि देवकन्या वसा वसू लागल्या. नावडतीने विचारलं, काय बोलतायत? तेव्हा त्यांनी सांगितलं, शिवामुठीचा वसा वसतो आहोत. या वसाला नेमकं काय करावं?
मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फुले घ्यावे, दोन बेलाची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी. हाती तांदूळ घ्यावे आणि म्हणावे, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरी देवा. सासू सासऱ्या दिरा भावा ननंदा जावा भ्रातरा नावडी आहे ती आवडती कर रे देवा असे म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास नाही निभावला तर दूध प्यावे. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल वाहावे आणि मग आपण उपवास सोडावा. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जव आणि पाचव्या सोमवारी सातू शिवामुठी करता घ्यावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्येने दिलं आणि दुसऱ्या सोमवारी नावडतीस घरून आणावयाला सांगितले. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली, संपूर्ण दिवस उपवास केला. जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिने गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान घेतलं. पुढे नागकन्येबरोबर जाऊन मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा, सासू सासऱ्या दिरा भावा ननंदा जावा नावडती आहे आवडती कर रे देवा असे म्हणून तीळ वाहिले. संपूर्ण दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिले, दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्याने विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीने सांगितले, माझा देव लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटेकुटे आहेत, साप वाघ आहेत, तेथे माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतले, देवाला जाऊ लागली. घरची माणसे मागे जाऊ लागली. नावडती तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही, परंतु सर्वांना पुष्कळ काटेकुटे लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाला प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्यासह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताचे खांब झाले. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडतीची पूजा करू लागली. गंध फुलं वाहू लागली. नंतर शिवामूठ घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा, सासू सासऱ्या दिरा भावा ननंदा जावा नावडती आहे आवडती कर रे देवा असे म्हणून शिवाला वाहिली.
राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. दागिने घालायला दिले. खुंटीवर पागोट ठेवून तळे पाहायला गेले. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सर्व बाहेर आले. राजा परत आला. माझं पागोट देवळी राहिलं, घेऊन येतो म्हणाला. देवाजवळ आला. देऊळ अदृश्य झालं होतं. तेथे एक लहान देऊळ होतं आणि एक पिंड होती. त्यावर नावडतीने केलेली पूजा होती. जवळ खुंटीवर पागोटं होतं. ते घेऊन ते बाहेर आले. सुनेला विचारू लागले, हे असं कसं झालं? सुनेने सांगितलं, माझ्या गरिबाचा हाच देव. मी देवाला प्रार्थना केली, त्यामुळे त्याने तुम्हाला दर्शन दिले. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी नेली. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसाच तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून केवळ कथेचं श्रवण केल्याने सुद्धा आपल्याला अनंत पटीने पुण्य हे प्राप्त होणार आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम.